सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व लोकप्रिय आमदार माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज तालुका भाजपचे अध्यक्ष माननीय दिनकर तात्या भोसले खंडेराजुरी, तसेच राजेंद्र शिंगारे, जितेंद्र रुपनर, विश्वजित रुपनर, रावसाहेब चौगले, किशोर कांबळे, अधिक धनसरे, जम्मू अण्णा चौगले, सुरेश तात्या चौगले, अक्षय कांबळे, प्रवीण निकम, संभाजी चव्हाण, सर्व राहणार खंडेराजुरी. नामदार सुरेशभाऊ खाडे म्हणजेच जनतेच्या सुखदुःखात साथ देणारा जनतेचा कैवारी दिनकर भोसले. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी घेतलेल्या माहितीचा आढावा. आज पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस साजरा होत असताना सर्वजण शुभेच्छा तर देतातच, पण सुरेश भाऊने सर्वसामान्य जनतेसाठी केलेली कामे विसरून चालणार नाहीत असे खंडेराजुरी येथील दिनकर भोसले बोलताना म्हणाले. ते पुढे म्हणतात, खंडेराजुरीमधील म्हैसाळ कॅनॉलचा प्रश्न असो, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, गांधीनगरला जाणाऱ्या रस्त्याचा नेहमी भेडसावत असलेला रस्त्याचा प्रश्न भाऊंच्या माध्यमातून मार्गी लागला आहे. खंडेराजुरी येथील गांधीनगर या ठिकाणी पावसामुळे भिंत पडून मृत्यू पावलेले बाबुराव चव्हाण यांच्या घरी भेट देऊन त्या कुटुंबाला आर्थिक मदत व मजबूत घर बांधून देण्यासाठी केलेला प्रयत्न अशा अनेक वेळी सुखदुःखाच्या प्रसंगी धाव घेऊन माणुसकीचे व कर्तव्याचे पालन नामदार सुरेश भाऊंनी केले आहे. कुणाच्याही डोळ्यात अश्रू असू नये, कुणाच्याही डोळ्यात निराशा असू नये, कुणीही नाराजी असू नये, प्रत्येकजण सुखाने राहावे यासाठी नेहमीच तळमळत असणारा आमचा नेता म्हणजेच सुरेश भाऊ, त्यांना कोटी कोटी सलाम. पुनश्च एकदा त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख मोलाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माननीय दिनकर भोसले, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, मिरज तालुका.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.